नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज एक विशेष पदार्थ आपल्या घरात असणार आहे, ते म्हणजे आपल्या भारतातल्या अगदी कुठल्याही कानाकोपऱ्यात जा तो पदार्थ तुम्हाला बघायला मिळतोय. खास करून दक्षिण भारतामध्ये का नाही ह्यो पदार्थ लई लोकप्रिय आहे. तो पदार्थ म्हणजे कारभारने कुठला घे हां,
सांबर इडली बरोबर वगैरे करतात बघा.
इडली बरोबर असू दे, भजी बरोबर असू दे, वेगवेगळ्या पदार्थाबरोबर का नाही सांबर जे करतात का नाही, त्या सांबरासाठी लागणारा जो मसाला असतो का नाही, sambar masala, त्याची आज रेसिपी आम्ही सांगणार आहे.
हो
सांबर तर सगळेच बनवतील, पण सांबरासाठी लागणारा जो मसाला आहे की नाही ते बी आलं पाहिजे हो.
हो,
तर ते सोप्या पद्धतीनं कसं घरच्या घरी ह्यो मसाला कसं तयार करता येईल का नाही त्याचीच आज रेसिपी आहे. त्यामुळे वेळ घालवायला नको, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाची ही रेसिपी आहे आणि एकदम सोप्या पद्धतीनं कारभारीने सांगणार आहे. त्यामुळं हां ते पण मंडळी का नाही पाटा वरवंट्यावर असणार आहे, त्यामुळे चव कशी असेल त्या मसाल्याची ते सांबर केल्यानंतर तुम्हाला नेहमी सांगणार आहे बघा.
आणि ते पण पाट्यावर असणार आहे.
कारभार नाही आता कर चालू, पहिलं मसाला तर बनवून घे, नंतर उद्या वगैरे परत काहीतरी का नाही सांबर बनवायला घे.
हो हो चालते की. हो चालते की. हो हो चालते की.
काय चला मंडळी करत सुरुवात मग आजच्या रेसिपीला.
हो हो ठीक.
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण आहे ना सांबारसाठी कुठला मसाला लागतो ना ते आज आपण आहे ना मसाला इथं बनवणार आहोत. तर ते मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे घेतलेले आहे हे बॅडगी मिरची घेतलेली आहे आणि इकडे कढीपत्ता घेतलेले आहे आणि इकडे देशी हळद पावडर घेतलेले आहे, धने, मोहरी आणि हे मिरं घेतलेले आहे, काळे मिरं आहे. आणि इकडे बघा हे हरभऱ्याचा डाळ आहे, उडीद डाळ, तूर डाळ घेतलेले आहे आणि इकडे मेथी दाणे घेतलेले आहे. तर आता आपण आहे ना चूल पेटवून त्याच्यावरती कढई ठेवलेली आहे. आता कढई सुद्धा थोडंसं गरम झालेले आहे आणि इकडे आपण हरभरा डाळ, उडीद डाळ, तूर डाळ, धने आणि इकडे मोहरी आणि काळी मिरी आणि मेथी दाणे घेतलं तर ते आपल्याला आता यामध्ये घालायचं आहे. थोडंसं आपल्याला आहे ना हे सगळं डाळ वगैरे आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. त्या, त्या, त्यासाठी आहे ना आपण इकडे सगळं कढईमध्ये घातलेले आहे. तर आता आपण आहे ना चांगलं असं हे भाजून घेऊया. थोडंसं आपल्याला खरपूस होईपर्यंत आहे ना हे सगळं आपल्याला आहे ना भाजून घ्यायचं. तसंच आपल्याला कच्चे घालायचे नाही, भाजूनच घालायचं. चांगलं असं आहे ना मी आता हे चुलीवरती भाजून घेते. जाळ सुद्धा चांगलं लागलंय त्यामुळे आहे ना पटकन भाजून. हे बघा, आता आपण हे सगळं डाळ वगैरे ना चांगलं असं भाजून घेतलेले आहे. आता आपल्याला आहे ना काढून घ्यायचं आहे. मस्त असं आपल्याला थोडंसं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता इकडे मी काढून घेते.
आणि परत आपण हे चुलीवरती ठेवूया. आणि ह्यामध्ये आपण आता घालणार आहोत, इकडे आपण कढीपत्ता घेतलाय ना, कढीपत्ता मी वाळवून घेतलेले आहे. तर हे सुद्धा आहे ना थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, असंच भाजून घ्यायचं, तेल वगैरे काहीच घालायचं नाही. वाळलेलं कढीपत्ता आहे. हे बघा आता कढीपत्ता सुद्धा आहे ना चांगलंच मी भाजून घेतलेले आहे. आता आपण हे कढीपत्ता पण आपण काढून घेऊया. बघा आता आपण कढई आहे ना परत चुलीवरती ठेवलेले आहे, तर त्यामध्ये आपण घालूया मिरची, बेडगी मिरची आहे. थोडं थोडं घालून आहे ना मी दोन वेळा मिरची भाजून घेते. बघा आता आपल्याला मिरची सुद्धा आहे ना चांगलंसं थोडंफार भाजून घ्यायचं आहे. मिरची मऊ असेल तरी सुद्धा आहे ना आपण भाजून घेतल्यामुळे मस्त असं कडक होतात आणि पाट्यावरती आहे ना पटकन बारीक होतोय आणि कलर सुद्धा आहे ना मसाल्यासाठी चांगला येतोय. त्यामुळे असं आपल्याला आहे ना बेडगी मिरची थोडंसं आपल्याला चुलीवरती भाजून घ्यायचंय, मस्त आहे ना रंग पण छान येतो. आता हे भाजलेले आहे, आता आपण हे काढून घेऊया. आणि मी दोन वेळा भाजून नंतर अगोदर आता हे थोडंसं भाजून घेतलेले आहे. आता आपण राहिलेलं सुद्धा आहे ना ह्याच पद्धतीने भाजून घेऊया. हे बघा आता आपण इकडे पाटा वरवंटा घेतलेले आहे आणि इकडे आपण सगळं मसाल्यासाठी आहे ना सगळं भाजून घेतलेले आहे मिरच्या वगैरे. आणि इकडे बघा आपण अगोदर हे डाळ वगैरे सगळं आपण भाजून घेतलं होतं ना ते आपण तर पाट्यावरती घेऊया. थोडं थोडंच घेणार आहे मी, थोडं थोडं घेऊन आहे ना आपल्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण असं आहे ना आपलं मिरची पावडर वगैरे कसं असतंय बघा त्या पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं. असं आपल्याला मसाला आहे ना चांगलं असं पाट्यावरती वाटून घ्यायचं आहे. थोडंसं सगळं बारीक करायला ना थोडंसं वेळ लागणार आहे, पण आहे ना असं आपण पाट्यावरती वगैरे मसाला केला ना मस्तच लागतो. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने आहे ना इथं पाट्यावरती हे चांगलं असं मसाला आहे ना असं वाटून घेतलेले आहे. थोडंफार जाडसर पण असते आपल्याला आहे ना ह्यातलं सगळं मसाला आपल्याला चाळून घ्यायचं आहे.
हे बघा आता ह्या पद्धतीने ते बारीक झाले. तर आपल्याला आहे ना इकडे आपण चाळणी घेतलेली आहे आणि एक मोठा आपण भांडंसुद्धा घेतलेले आहे. त्यामध्ये आहे ना आपण हे मसाला घेऊया आणि आपल्याला आहे ना ते चाळून घ्यायचं आहे. राहिलेलं मी नंतर घेते. व ह्या पद्धतीने आपण इकडं मसाला चाळून घेते आणि काय ते झाड राहिलेलं असते ना ते वरती चाळणीमध्ये राहते आणि फक्त बारीक झाले तेवढंच आहे ना खाली पडतंय, त्यामुळं असं आपल्याला हे चाळून घ्यायचं. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने ते पूर्ण असं हे मसाला पूर्ण असं बारीक होते. असं ह्या पद्धतीने आपल्याला चाळून घ्यायचं आणि इकडं परत आपल्याला हे पाट्यावरती घ्यायचं आहे आणि इकडं आपण अजून राहिलं ना शिल्लक त्यामधलं आपल्याला थोडं थोडं घेऊन आहे ना असं आपल्याला पाट्यावरती हे वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं घेतलं ना म्हणजे बारीक होतंय. असं मी थोडं थोडं घालून आहे ना अगोदर हे सगळं बारीक करून घेतो, मग नंतर आहे ना आपल्याला कढीपत्ता मिरची वगैरे बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा आता शेवटचं आहे, हे सुद्धा मी आहे ना चाळून घेते. असं आपण थोडं थोडं घेऊन आहे ना चाळून मग वरती राहिलेलं झाड असते ना ते परत आपण असं बारीक करून घेतोय पाट्यावरती, म्हणजे एकसारखंच आहे ना सगळं असं बारीक होतंय. म्हणजे डायरेक्ट घातलं ना ते थोडंसं असं जाड जाड राहतं, त्यामुळे ना थोडं थोडं घालून मी सगळं असं परत पाट्यावरती असं वाटून घेतलेले आहे. बघ आता हे सुद्धा मी पाट्यावरतीच घेते. आणि आता हे सगळं आपण डाळ वगैरे भाजून घेतलं ते झालेले आहे. तर आता आपण इकडं कढीपत्ता घेतला होता ना आणि हे झाड राहिलं नाही, याचबरोबर आपल्याला हे कढीपत्ता सुद्धा आहे ना मस्त बारीक करून घ्यायचं. बघा आपण भाजून घेतल्यामुळं ना पूर्ण असं कढीपत्ता आहे ना असं कुरकुरीत झाले. आणि असं आपण भाजून वगैरे घातल्यामुळं ना कढीपत्ता कढीपत्ता मस्त सांबारला पण सुगंध फार छान सुटतो. आणि आपण डाळ वगैरे असं भाजून घातल्यामुळं ना जाडसरपणा पण चांगला येतो सांबारला. हे बघा किती पटकन हातानं सुद्धा आहे ना किती पटकन हे बारीक झाले. मग किती पटकन आहे ना ह्याचं पावडर तयार होते.
बघा असं आपण पाट्यावरती आहे ना कढीपत्ता आणि ते राहिलेलं जाड जाड होतं ना ते सुद्धा आता बारीक करून घेतलेले आहे. तर आपण हे सुद्धा आपण चाळून घेऊया. मस्त आहे ना असं बारीक करताना आहे ना कढीपत्ता सुगंध सुटलं होतं बघा. आणि यामध्ये आता टाकल्यावर आहे ना मसाल्यामध्ये मस्त सुगंध सुटणार आहे सगळं मिळून. हे पण आता चाळून घेते त्याबरोबरच. हे बघा, हे असं वरती जाड राहिलेलं असतंय ना ते आपल्याला परत बारीक करून घ्यायचं. परत मी इकडं पाट्यावरती घेते आणि इकडं आहे ना आपण हे भाजून घेतलं होतं ना मिरच्या वगैरे ते सगळं मिळून आपल्याला आता ते बारीक करून घ्यायचं. थोडं थोडंच घेते मी मिरच्या, अगोदर थोडंसं आहे ना असं टेचून घेऊया म्हणजे लवकर आपल्याला ना बारीक करता येईल. आणि भाजून घेतल्यावर आहे ना मिरचीसुद्धा लवकर बारीक होते. असं आपल्याला ना हे सुद्धा सगळं बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण बिया वगैरे सगळं ना असं बारीक व्हायला पाहिजे. बघा आता आपण हे बॅडगी मिरची सुद्धा या पद्धतीने वाटून घेतलेले आहे आणि यामध्ये अजून बिया राहिलेल्या आहे ते आपण चाळून घेऊ आणि बिया ना आपण बाजूला काढून घेऊया, परत आपल्याला बारीक करता येतोय. आता याबरोबरच आपल्याला हे चाळून घ्यायचं. आता मिरचीचं आहे ना थोडंसं बिया राहिलेले आहे ते आता मी हे बाजूलाच काढून घेतो आता. आणि ह्यामध्येच आहे ना आपल्याला आता हळद पावडर आपण हे पन्नास ग्रॅम घेतलेले आहे आणि हे देशी हळद पावडर आहे. कोणाला लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. ह्याच बरोबर आहे ना तुम्हाला कांदा लसूण मसाला आहे, काळा मसाला आणि इतर वेगवेगळ्या चटण्यासुद्धा तुम्हाला आहे ना घरपोच मिळून जाईल, मिरची पावडर वगैरे. तर आहे ना आपण हळद पावडर घालूया. हे बघा हळद पावडर घातलेली आहे. आता आपण सगळ्यांनी एकजीव करून घेऊया.
पूर्ण आहे ना सगळं मसाल्यामध्ये एकजीव व्हायला पाहिजे. हे बघा आता मसाला तर मस्त तयार झालेला आहे सांबारसाठी. आता आपण आहे ना इकडे एका ताटामध्ये मी काढून घेते. हे बघा मस्त सुगंध तर फार सुटलेले आहे मसाल्याचा आणि पूर्ण असं बारीक झालेले आहे. चाळून घेतल्यामुळं ना सगळं एकसारखंच असं हे तयार आहे मसाला. बघू शकताय पाट्यावरती वाटलेलं आहे ना sambar masala तयार आहे सांबारसाठी.
तर मंडळी इकडं बघा, बराच वेळ मेहनत घेतल्यानंतर का नाही अखेर तयार झालेला आहे sambar masala. आता इकडे तुम्हाला दाखवतो बघा, मस्त का नाही घरात सगळीकडे का नाही सुगंध दरवळाला बघा. एक नंबर मसाला झाला, यात काही विषयच नाही. पण कारभार नाही, एकदा सांबार केल्याशिवाय हे कळणार नाही मग मसाला कसा झालाय.
होय करणार की, हो मग काय, त्याच्यासाठी तर केलं आणि मसाला एवढं वर ताटभर आणि
करणार का नाही? हां हां, चांगलं बक्कळ झालंय बरं का मसाला. ह्या रेसिपी सोपं आहे,
होय मग काय, अहो ते करून ठेवलं तरी पण काय होत नाही ते मसाल्याला.
होत नाही ना?
नाही नाही त्यामध्ये दुसरं काय नाही ना मसाला वगैरे, त्यामुळं ते खराब होणार नाही काय नाही.
हम्म,
आपल्याला किती दिवस पाहिजे तेव्हा आपल्याला वापरता येतो डब्यात भरून ठेवले की. त्यामुळंच म्हटलं एकदमच करून टाकूया रोज रोज करण्यापेक्षा.
हो, हे बनवायला बी जेवढं कष्ट लागलेत का नाही तेवढंच मंडळी खायला याला मजा येणार आहे सांबार बनवून. होय की नाही कारभार नाही?
होय
हां, कुठलं बी सांबार बनवायला घेतला का नाही मंडळी, ह्यो मसाला एक नंबर आहे बघा. त्यामुळं नक्की तुम्ही एकदा ह्यो मसाला घरच्या घरी करून बघा. कसं म्हणतेस, जरा कष्टाचं काम आहे पण मंडळी आपलीच माणसं खाणार आहेत, त्यामुळं बनवून देऊ की पाहिजे तेवढं देऊ, त्याला काही टेन्शन नाही.
होय चालतंय.
पण मंडळी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा, व्हिडिओला आपल्या लाईक करा, भरपूर शेअर करा. आता आज फक्त मसाला दाखवलेला आहे, आता ह्याच मसाल्यात का नाही सांबार कसं होतंय ते बी बघायला पाहिजे की हो, त्याशिवाय याचा रिझल्ट कसं कळणार, कसं म्हणते?
हो पुढच्या व्हिडिओमध्येच दाखवूया की आपण पण इडली सांबार करूया की.
हां हम्म, तर पुढची व्हिडिओ मंडळी का नाही इडली सांबार जे असणार आहे त्यामध्ये ह्यो आपण मसाला वापरणार, त्यामुळे नक्की का नाही आजचा व्हिडिओ लाईक करा, भरपूर कमेंट करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसशील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. गावाकडचा दादा वहिनीचा चॅनल आहे, त्यामुळं सपोर्ट करायला विसरू नका. सगळ्या आपल्या पै पाहुण्यांना शेअर करा, भावकीला शेअर करा. चला मंडळी, भेटत राहत अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी अकरा वाजता. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.